Ajit पवारांनी सभा घेतली नाही किंवा सभा दिली नाही, मी त्यांच्याशी बोललो होतो, त्यामुळे कटकारस्थान रचून मला हरवण्यात आलं. तर मग खरंच राम शिंदेंना रोहित पवारांना हरवण्यासाठी अजित पवारांची सभा गरजेची वाटते का?
सभा गरजेची वाटण्यापेक्षा ते महायुतीतील घटक पक्षाचे सर्वोच्च नेते होते आणि त्यांनी सभेला आलं नाही याच्याबद्दल माझ्या मनात कुठलीही भावना नव्हती.
हम्म.
शेवटी त्यांचा पक्ष आहे, त्यांच्या पक्षाच्या त्यांच्या आमदारांच्या सभेला त्यांनी जाणं. मी सभा मागितली होती का? तर मागितली होती. ते आले नाहीत का? तर आले नाहीत. प्रयत्न केला होता का? तर केला होता. पण हा तुम्ही जशी तारीख सांगितली तसा निकाल तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला लागलाय.
हम्म हम्म बरोबर.
मी तेवीसला हे विधान केलेलं नाही.
यशवंतरावांच्या तिथे जेव्हा अभिवादनाला गेले,
जेव्हा अजितदादांनी अशा पद्धतीचं विधान केलं की बेटा मी आलो असतो तर हा काय झाला असता, हा रोहित पवारला उद्देशून म्हटले, त्यावेळेस त्याचा अर्थ असा होतो की जाणीवपूर्वक आले नाहीत.
शहाण्या थोडक्यात वाचला, माझी सभा असती तर काय झालं असतं, असं अजित पवारांचं रोहित पवारांना. बरोबर. हम्म.
आणि मग जाणीवपूर्वक जर आले नसतील तर ते महायुतीमध्ये असताना सर्वोच्च नेतृत्वाने जर अशा पद्धतीचं वक्तव्य केलं असेल, स्वतः कबुली दिली असेल, तर माझ्या पुढं पर्यायच नव्हता की त्या वाक्यावर किंवा त्या रिॲक्शनवर मी त्या रिॲक्शन न देणं हा काही इश्यू नव्हता.
हम्म.
ते बोलले तर त्यांना मग मला निश्चित स्वरूपामध्ये छेडावं लागलं आणि बोलावं लागलं. मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांची रिॲक्शन पण आली की मी असं बोललोच नाही.
हम्म.
मग आता याच्यातून काय मतितार्थ निघाला हे जनता जनार्दन जाणून आहे.
भाजपमध्ये त्याची काही चर्चा झाली किंवा तक्रार केली वरिष्ठांकडे?
त्यांचा पक्ष वेगळा आहे, आमचा पक्ष वेगळा आहे. त्याची महायुती म्हणून त्याची नोंद घेण्यात आलेलीच आहे, तेव्हाही घेतलेली आहे, आताही घेण्यात आलेलीच आहे.
हम्म. रोहित पवार आणि तुमच्यामध्ये म्हणजे राजकीय
एखादा दुसरा नेता बोलला असता तर कदाचित ते एवढं गांभीर्याने घेण्याची आवश्यकता नव्हती, परंतु ज्या पक्षाचे सर्वोच्च नेते आहेत आणि त्या सर्वोच्च नेत्यांनी असं बोलणं हे योग्य नाही.
हम्म. तुमच्यात आणि रोहित पवारांमध्ये अर्थातच राजकीय प्रतिस्पर्धी आहात म्हटल्यानंतर अनेक वक्तव्य झाली. रिसेंटमध्ये त्यांचं एक वक्तव्य होतं आणि ते असं होतं की म्हणजे तुम्ही डेकोरम पाळत नाही. त्यांचं असं म्हणणं होतं की आता जो कर्जत नगर परिषदेचा सगळा मुद्दा गाजतोय राज्यामध्ये, तर ते जे उमेदवार तुम्ही फोडलेत असं म्हटलं जातंय, तर त्याच्यामध्ये तुम्ही सभापती असताना सुद्धा राजकीय कामं करताय किंवा तो डेकोरम पाळत नाही असा आरोप होतोय.
मला असं वाटतं की कोणता डेकोरम कोणी पाळायचा हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे.
हम्म.
माझ्याबद्दल या क्षणापर्यंत ते रोहित पवार सोडून इतर कोणीही माझ्यावरती या संदर्भामध्ये टीका केली नाही.
हम्म.
पंधरा मे एकोणीसशे बावन्न साली माळवतकर नावाचे आपले महाराष्ट्रीयन लोकसभेचे अध्यक्ष होते.
त्यावेळेस त्यांनी सभागृहाला उद्देशून सांगितलं की आपण पाच देशाच्या संविधानावरून आपलं संविधान निर्माण झाले असा आपला रेफरन्स आहे. आणि माळवतकर सांगतात की once a speaker always a speaker. याचा अर्थ असा आहे की इंग्लंडमध्ये एकदा स्पीकर किंवा सभापती झाला तर त्याला कोणत्याही पक्षाने विरोध करायचा नाही, बिनविरोध निवडून द्यायचं.
बर.
आणि मग त्या दरम्यान आत्ता लोकसभेच्या प्रचाराच्या अंती नरेंद्र तोमर नावाचे केंद्रीय मंत्री विधानसभेला निवडून आले, मध्य प्रदेशमध्ये विधानसभेचे अध्यक्ष झाले आणि लोकसभेचा प्रचार करत होते. त्यावेळेस काँग्रेसच्या वतीने तक्रार झाली. मग भारत निर्वाचन आयोगाच्या माध्यमातून त्यांनी क्लिअरन्स दिलं की हा सभापती किंवा अध्यक्ष हा सभागृहापुरता मर्यादित, कारण तो एका पक्षाचा असल्याशिवाय सभापती किंवा अध्यक्ष होऊ शकत नाही. आणि त्याला ज्यावेळेस दुसऱ्या वेळेस त्याला उभा राहायचंय, त्याला तिकीट मिळवायचंय, प्रचार करायचा आहे, त्यावेळेस मात्र पक्षाकडे जावं लागतं. त्यामुळं आपल्या देशात भिन्न परिस्थिती आहे, त्याच्यामुळं तो त्यांच्या पक्षाचं काम करायला मोकळा आहे. हे मी रोहित पवारांच्या जे ट्विट केलं, जे समाज माध्यमावर त्यांनी सांगितलं, त्याला हे मी उत्तर दिलेलं आहे. त्यामुळं ते करू शकतात.
रोहित पवार
त्यामुळे डेकोरम बिकोरम माझ्याकडून कधी त्याची पायमल्ली होणार नाही.
निश्चित रोहित पवारांवरती बोलतोय, म्हणजे रोहित पवार प्रतिस्पर्धी आहेत आपण म्हटलो की एक दोन प्रश्न की रोहित पवारांमधला एक चांगला गुण कुठला वाटतो?
आणि आपण सांगितलं की आता ते तुम्ही पळून नेले, फोडले. मी पळून बिळून नेले नाही, फोडले नाही, ते बळच मागं लागून आले सदस्य माझ्या, एवढे वैतागले होते. त्यांनी अगोदर अविश्वास दाखल केला आणि नंतर मला विधानभवनामध्ये ते भेटायला आले.
का बरं?
मग शेवटी मी लोकप्रतिनिधी आहे, मी देखील त्या भागाचं लोकप्रतिनिधी केलेलं आहे. आता देखील सहाशे मतांनीच, फक्त सहाशे बावीस मतांनीच माझा पराजय झालेला आहे. त्याच्यामुळे लोक सहाशे बावीस फक्त जास्त आहेत त्यांच्याकडे, याचा अर्थ निम्मे माझ्याकडे लोक आहेत, त्यांचं ऐकणं माझं काम आहे. त्यामुळे मी लक्ष घालीन म्हटलं आणि लक्ष घातलं. त्यामुळे फोडले फोडले तुमचे लोक तुम्हाला सांभाळता येत नाही, त्यामुळे आपले लोक दुसऱ्याकडे का गेले याचं चिंतन मंथन केलं पाहिजे. त्याच्यामुळे आमचे लोक फोडले फोडले, तुम्ही काही झोपी गेले होते का एवढ्या दिवस? बळच सांभाळले त्यांनी हातापाया पडून निवडणुकीपर्यंत. ते निवडणूक संपली की आले माझ्याकडे, असा त्याचा प्रश्न आहे.
रोहित पवारांबद्दल बोलतो, काही आवडतं का त्यांच्यात एखादी गोष्ट अशी वाटते की त्याची दखल घ्यावी?
दखल घेण्यासारखं आणि आवडायसारखं काहीच नाहीये.
काहीच नाहीये.
हाणून मारून ओरबडून दबाव आणून तिरस्कार करून वेठीस धरून लोकांना अडचणीत आणून राजकारण करायचं. चांगला गुण कोणताही असा मला तर दृष्टिक्षेपात वाटलं नाही. कारण एखादा व्यक्ती एखाद्या भागाचं प्रतिनिधित्व करतो त्यावेळेस दोन दोन वर्ष एका म्हणजे पक्षाला, त्यांच्याच पक्षाला अध्यक्षच मिळत नाही, त्यांच्या विना पक्ष चालवतो, असं कसं होऊ शकतं? चांगला गुण काय असणार? आता ते ज्यावेळेस डेकोरमचं बोलतात, ज्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस डेप्युटी सी एम होते, आमच्या तिकडे कार्यक्रम होता, तर बोर्ड आमच्या दारापुढं लावले कार्यक्रमाच्या पुढं.
हम्म.
आता हा कोणता डेकोरम होता?
हम्म हम्म.
आता गुण कोणता सांगायचा चांगला?
एकनाथ षष्ठी होती त्या दिवशी, त्याच्यानंतर दोन वर्ष बोर्ड नाही लागले. त्या दिवशी बोर्ड आमच्या कार्यक्रमाच्या समोर लावले. आता हा कोणता गुण आहे? आम्हाला डेकोरम सांगता, आम्हाला शिष्टाचार सांगता. मी राज्याचा शिष्ट राजशिष्टाचार मंत्री पण होतो.
हम्म, हम्म.
त्यामुळं शेवटी विरोध असलाच पाहिजे, पण विरोध विरोधाच्या पद्धतीने असला पाहिजे.
हम्म.
आता त्यांनी आमची नगरपालिकेची निवडणूक झाली, सगळे नगरसेवक फॉर्म काढले, दबाव आणला, दडपशाही आणली, काही वेगवेगळ्या पर्यायाचा उपयोग केला. त्यांनी संविधानाचं उल्लंघन केलं, बेकायदेशीररित्या कृत्य केलं. मी सभापती झाल्याच्या नंतर, आमचं सरकार असल्याच्या नंतर ज्यावेळेस सदस्यांची मुस्कट दाबी होती, ते संविधानाच्या माध्यमातून कायद्यात जो आवश्यक बदल करायचा असतो तो बदल करण्याच्या संदर्भामध्ये सरकारला विनंती केली.
हम्म.
तेरा सदस्य त्यांच्यापासून बाजूला गेले. काल अध्यादेश आला, आज त्यांच्यावरती अविश्वास परत पुन्हा दाखल झाला.
हम्म, हम्म.
हे कायद्याने काम केलं आणि ते बेकायदेशीर करतात. त्यामुळं दूध का दूध पाणी का पाणी होऊन गेलं. शेवटी तुम्ही कितीही ओरबडून सत्ता घेतली तरी ती टिकवता आली नाही.
पण आता म्हणजे आता त्यांची दुसरी टर्म आहे ना, सुरू झाली दुसरी टर्म, साधारण काही महिनेच झालेत. काय वाटतं त्यांना कर्जत जामखेडकरांनी स्वीकारलंय?
आता तुम्ही मतदानाच्या माध्यमातून बघा ना, स्वीकारले की नाही. आणि जी मतं मिळवली ती पण कशी मिळवली, जरा ग्राउंड लेवलवर जर अनुभव घेतला तर लक्षात येईल आपल्या.